नमस्कार, मी पूजा उंडे. मी आपणासमोर माझं काव्यलेखन सादर करत आहे. मावळल्यानं तुमचा राजे पुन्हा जन्माला याचा आवाज आमच्या कानात आजही घुमतोय. म्हणूनच जिजाऊ पोटी पुन्हा जन्माला यावे असे आम्ही ठरवतोय. पण मराठ्यांनो, आम्ही पुन्हा जन्माला आलो तर आम्हाबरोबर शंभूदेवाची शपथ तुम्ही घ्याल का? रयतेच्या कल्याणासाठी जीवाचे रान तुम्ही कराल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर शिर हातावर घेऊन लढाल का? स्वराज्याची धगधगती मशाल हाती घेऊन प्राणांची आहुती तुम्ही द्याल का? आणि पुन्हा जन्माला आलो तर शिबीच्या झाडातील तलवारी बाहेर काढाल का? स्वकीय परकीय गद्दारांची मुंडकी तुम्ही कलम कराल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर स्वाभिमान तुमचा जागवाल का? दिल्लीच्या तख्तापुढे ताट मानेने उभे राहाल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर गनिमी कावा तुम्ही शिकाल का? शत्रूवर तुटून पडण्याचा पराक्रम पुन्हा तुम्ही गाजवाल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर लाचारीचं जगणं सोडाल का? अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचे धाडस तुम्ही दाखवाल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर मदतीचा हात तुम्ही द्याल का? गतजन्मीसारखी साथ ह्या जन्मी तुमच्या लाडक्या छत्रपतींना द्याल का? आम्ही पुन्हा जन्माला आलो तर दिलेला शब्द जीवापाड जपाल का? तरच तरच आम्ही जिजाऊंना विचारू, माते पुन्हा तुमच्या पोटी या शिवबाला जन्म द्याल का? या शिवबाला जन्म द्याल का? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय Shivray.